मोबाईल पडला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सश्रद्ध अंतःकरणाने प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरणावरती आपलं शिर नतमस्तक करून या ऑनलाईनच्या माध्यमातून त्या परमेश्वराच्या अमोघ अशा लीळा हृदयस्थित करून ऐकण्यासाठी एकत्रित झालेले आपण सर्व ऑनलाईन प्रेक्षक वर्ग, त्यासोबतच ज्यांच्यामुळं या परमप्रीती ज्ञानपीठाची स्थापना झाली व अनेक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या कलागुणांनी विद्यार्थी घडतायत, या परमप्रीती ज्ञानपीठाचे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय मनसर निवासी आचार्य प्रवर महंत श्री बाबाजी, तसेच आदरणीय श्रद्धेय पूजनीय व्याकरणाचार्य राजशास्त्रीजी, सर्व परमप्रीती ज्ञानपीठाचे प्राध्यापक वर्ग, पूजनीय ईशादेशी श्री रमेश शास्त्रीजी बिजेगावकर, तसेच साईराज बाबाजी, पूजनीय राजधर बाबाजी कवीश्वर, महेंद्र मुनीजी तेल्हारकर, दीपक राजदादाजी कपाटे व जे या पॉझिटिव्ह यूट्यूब Mahanubhav चॅनलचे जे निर्माते आहेत असे आमचे सन्मित्र मोहनजी बाबुळगावकर व ज्यांच्यामुळं माझ्यापर्यंत हे ज्ञान पोचलं असे माझे गुरुवर्य आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य श्री गुरुजी, या सर्वांनाच दंडवत प्रणाम करतो आणि मी माझ्या आजच्या या विचारांना प्रारंभ करतो. आतापर्यंत आपण माझे स्वामी या सत्राच्या माध्यमातून स्वामींच्या वेगवेगळ्या अशा अमोघ अमोघ अशा लीळा आपण पाहिलेल्या आहेत. वेगवेगळ्या लीळांच्या माध्यमातून परमेश्वर आपल्याला आत्मसात करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. कालचं सत्र त्या ठिकाणी काल संपन्न झालं नाही, कारण की महानुभाव पंथातील एक थोर विभूती आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय सातारा निवासी मोठे बाबाजी यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं पंथामध्ये एक पोकळी निर्माण झाली की जी पोकळी कधीच भरून निघू शकत नाही. जवळजवळ वयाच्या 95 ते 96 वय, 95-96 वय असेल त्यांचं, वयाच्या 95-96 वर्षी त्यांना देवाज्ञा झाली. खऱ्या अर्थानं अशा विभूतीच्या जाण्यानं एक पंथ म्हणजे आश्रम तर एखादा प्रमुख गेल्यानंतर पोरका होतोच होतो, परंतु संपूर्ण पंथ हा पोरका झाला. त्याच्यामुळे कालचा आम्ही ऑनलाईन सत्र घेऊ शकलो नाही, कारण की परवा म्हणजे जवळजवळ सूचना उशिरा त्या ठिकाणी कोरोनाच्या कोरोना महामारीमुळे गर्दी जास्त होऊ नये म्हणून बाबांचं जे अंत्यविधीचा जो अंत्यविधी होता तो लवकर आटोपण्याचा मानस होता आणि त्याच्यामुळे लोकांपर्यंत ही बातमी लवकर जाऊ नये, गर्दी होऊ नये म्हणून लोकांपर्यंत ती दिली नव्हती. आमच्यापर्यंत ती उशिरा पोचली म्हणून परवाचं सत्र घेण्यात आलं, परंतु कालचं सत्र आम्ही या ठिकाणी चॅनलच्या वतीने घेतलं नाही. की ज्या अशी विभूती की ज्या विभूतींना आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय अमरावती निवासी कैवल्यवासी कवीश्वर कुलाचार्य मुरलीधर बाबाजी कारंजेकर या अधिकरणांपासून ते जवळजवळ मोतीवाले बाबाजी असतील, त्यासोबतच सातारचे जुने बाबाजी असतील, त्यासोबत आदरणीय श्रद्धेय कवीश्वर कुलाचार्य पूजनीय बाबाजी असतील, त्यासोबतच आत्ता म्हणजे ज्यांचं देहावसान नुकतंच एक वर्षापूर्वी झालं असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय अमरावती निवासी बाबाजी असतील, अशा थोर अधिकरणांचं सन्निधान ज्या व्यक्तिमत्वाला लाभलं की ज्यांनी आपल्या बहुआयामी कुशल अशा नेतृत्वातून आश्रमची भरभराट, आश्रमची उन्नती, त्यांच्यासमोर असणाऱ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कलागुणांच्या माध्यमातून तर त्यांनी ज्ञानदान तर केलंच केलं, परंतु भौतिक बाकीच्याही गोष्टींमध्ये बाबांचं पंथासाठी बहुमूल्य असं योगदान होतं. अशा थोर विभूतीला मी परमप्रीती ज्ञानपीठ मनसर तसेच Positive Mahanubhav चॅनल तसेच परमहंस प्रतिष्ठान भवन, शिनाई प्रतिष्ठान लोणखेडा या सर्व संस्थांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि मी माझ्या आजच्या माझे स्वामी प्रारंभ करतो. की आतापर्यंत आपण स्वामी वेगवेगळ्या अंगाने आपण त्या ठिकाणी स्वामी पाहिलेले आहेत. की माझा देव श्री चक्रधर कसा आहे, माझा परमेश्वर कसा आहे, कशा प्रकारे त्या प्रभूच्या अमोघा लीळांच्या माध्यमातून तो देव आपल्याला अनुभवायचा आहे. असा साधनदाता श्री चक्रधर आपल्याला जर हृदयस्थित करायचा असेल तर आपल्याला एकमेव असंनिधानामध्ये एकमेव साधन आहे म्हणजे त्या प्रभूच्या अशा लीळा. मग त्या लीळांचं गुणानुमोदन जर आपल्याला ऐकायचं असेल तर असं ऑनलाईनच्या माध्यमातून जे जे कोणी साधू संत निरूपण करतात त्यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकावं लागेल. एक दिवस असंच होतं असं की आमचे स्वामी भोगवतीच्या ठिकाणी त्या ठिकाणी गेलेले आणि पिंपळाच्या झाडाच्या पूर्वील बाजूला आमचे स्वामी उभे आणि त्या ठिकाणी उभे असताना वामनदेव नावाचे भक्त त्या ठिकाणी येतात आणि वामनदेवांना उद्देशून स्वामी त्या ठिकाणी म्हणतात की तुम्हाला जी भूतसृष्टी आहे ती वश आहे असं आम्ही ऐकलेलं आहे, तर तुम्ही त्या भूतसृष्टीला बोलू शकता का किंवा जे भूत योनी आहे त्यांना तुम्ही बोलवू शकता का? असं म्हटल्याबरोबर वामनदेव म्हणतात की हो, मी नक्कीच बोलवू शकतो, काही अडचण नाही. मग अशा त्या ठिकाणी वामनदेव त्या स्वामींसमोर म्हणजे साक्षात परमेश्वर त्या ठिकाणी समोर आहे आणि देवासमोरच आपली विद्या प्रकट करण्याचा प्रयत्न वामनदेव त्या ठिकाणी करतात. आणि वामनदेव एकेका भूतयोनीला बोलवण्याचा प्रयत्न चालू होतो. मग ते एकेकाला बोलवायला आव्हान करतात, परंतु कोणीच यायला तयार नसतं. मग शेवटी स्वामी त्यांना विचारतात, अरे तुम्ही तर म्हटले की मला सगळी भूतसृष्टी म्हणजे माझ्या अधीनत्वात आहे किंवा मी त्यांना वश करू शकतो, मग येत का नाहीत? मग तेव्हा वामनदेव म्हणतात की नाही, कुणी कोल्हापूरला गेलेली आहे, कुणी मातापूरला गेलेली आहे. अशा पद्धतीनं उत्तर त्या ठिकाणी स्वामींना वामनदेव देतात. आपल्या जीवाच्या ठिकाणी असंच होतं. एखादी गोष्ट आपल्याला येते आपण असं म्हणतो, परंतु ज्यावेळेस ती गोष्ट आपल्याला जमत नाही त्यावेळेस आपण सुद्धा अशा प्रकारचे उत्तर त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण करतो. मग अशी उत्तर आपण देत असताना आपण हा विचार करत नाही की आपल्या समोर कोण आहे, इथं तर साक्षात जगनियंता परमेश्वर समोर आहे. वामनदेव त्यांना म्हणतात की नाही, ते मातापूरला गेले, कोणी कोल्हापूरला गेलेले आहेत. झालं. मग स्वामी त्यांना म्हणतात की आम्ही बोलू, जर तुम्हाला जमत नसेल तर आम्ही त्या ठिकाणी बोलवू का? मग त्या ठिकाणी स्वामींनी एका एका भूतयोनीला बोलवायला सुरुवात केली. जे श्रुत होते ते सुद्धा आले, ते सुद्धा येण्यास सुरुवात झाली. जे त्यांना श्रुत नव्हते म्हणजे जे माहिती होते ते सुद्धा यायला सुरुवात झाली, जे माहीत नव्हते ते सुद्धा यायला सुरुवात झाली. असे एक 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 वेगवेगळ्या प्रकारचे भूत म्हणजे भूतयोनीतील भूत त्या ठिकाणी येऊ लागले. आणि ते येत असताना म्हणजे कुणाचं एक कुणी एक जबडा म्हणजे आपण म्हणतो ज्याप्रमाणे जमिनीवर आहे, एक आकाशामध्ये आहे, अशा प्रकारचे कुणाला त्या ठिकाणी शिरच नाही, कुणी पूर्ण रक्तबंबाळ झालेले, असे भयानक प्रकारचे जेव्हा एक एक भूतयोनी त्या ठिकाणी येऊ लागले आणि ते पाहून वामनदेव घाबरतात आणि घाबरलेले वामनदेव पटकन स्वामींच्या पाठीमागे जाऊन लपतात आणि जी जी स्वामी जगन्नाथा पुरे करोजी असं म्हणतात. आणि असं म्हटल्याबरोबर स्वामी त्यांना म्हणतात, नाही हे तर थोडेच झाले, अजून काही मागवू का, अजून काही बोलवू का? मग असं म्हटल्याबरोबर वामनदेव म्हणतात, नाजी इथून येतुकेची बहु, म्हणजे आता बाद झालं एवढंच, म्हणजे तुम्ही जे दाखवलं तेच माझ्यासाठी बरोबर आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना परत पाठवून द्या असं म्हणतात. आणि स्वामी त्या भूतसृष्टीला पुन्हा जाण्याची आज्ञा त्या ठिकाणी देतात. जीवाच्या ठिकाणी अशाच प्रकारचे दोष असतात की एखादी कला त्याच्याजवळ असते, परंतु एखाद्या श्रेष्ठ पुरुषासमोर ती कला मांडत असताना आपल्यासमोर कोण उभा आहे किंवा आपल्यासमोर कोण आहे तर याची जाणीव प्रत्येकाला आपल्याला असली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं ते वामनदेव खजील होतात. आणि त्यानंतर त्या दिवसापासून वामनदेवांची स्वामींवरती विशिष्ट बुद्धी म्हणजे चांगली बुद्धी त्या ठिकाणी कुणीतरी परमेश्वर अवतार आहेत अशी बुद्धी त्यांची त्या ठिकाणी त्यांना म्हणजे निर्माण होते. आणि ते तर झालं स्वामींच्या काळामध्ये. लक्षात घ्या गोष्ट, ती गोष्ट झाली स्वामींच्या काळामध्ये. स्वामींच्या काळामध्ये सुद्धा की आताच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं म्हणजे चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार लोक करत नाहीत, त्याच पद्धतीनं स्वामींच्या काळामध्ये सुद्धा स्वामींना सुद्धा अशा अमोघा लीळा वेगवेगळ्या प्रकारच्या करायला लागल्या आणि त्या करायला लागल्यानंतर तेव्हाच कुठंतरी काही लोक त्यांच्याजवळ आकर्षित झाले. काही ज्ञानाने झाले असतील, काही कोणत्या गोष्टीने झाले असतील, परंतु काही गोष्टींसाठी यथार्थ प्रकट व्हायला वेळ लागतो आणि यथार्थ प्रकट करावंच लागतं, त्याच्याशिवाय लोक कधी कधी जवळ येत नसतात. मग त्या दिवसापासून वामनदेवांची आमच्या स्वामींवरती त्या ठिकाणी विशिष्ट बुद्धी झाली. मग त्या ठिकाणी दररोज ते स्वामींजवळ यायचे. स्वामींजवळ आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने निरूपण ऐकायचे, स्वामींचा ताटप्रसाद त्या ठिकाणी घ्यायचे. किती भाग्यवान असेल तो जीव, साक्षात परब्रह्म परमेश्वर अवताराचं सन्निधान त्या जीवाला लाभलं. आपण तर अभागी आहोत. असन्निधानामध्ये आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आचरण विहरण करावं हे आपल्याला या लीळांच्या माध्यमातून म्हणजे सांगण्याचा आम्ही माझे स्वामी या सत्राच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. असाच काहीसा प्रसंग एकदा दायंबा नावाचे स्वामींचे शिष्य आहेत आणि ते दायंबा नावाचे शिष्य एकदा दुर्गावरती चढले. म्हणजे दुर्ग म्हणजे एखादा किल्ला असतो, किल्ल्याची एखादी भिंत असते किंवा ते एखादं घर असतं, घराची एखादी भिंत असते. जुन्या काळामध्ये असे मोठमोठ्या भिंती असायच्या आणि त्याच्यावरती ते चढले आणि म्हणजे त्या दुर्गावर इकडून तिकडून उड्या मारायचे, इकडून तिकडून उड्या मारत मारत इकडं तिकडं जायचे. लोकांना आश्चर्य व्हायचं, अरे माणूस असून हा माकडासारखा किंवा अशा पद्धतीनं उड्या कशा काय मारतोय हा. लोकांना आश्चर्य व्हायचं, कोणी त्यांना मरकट म्हणायचं खालतून, कोणी काय म्हणायचं. आणि अशा पद्धतीनं ते पाहिल्यानंतर कुणी एखादा म्हणायचा, अरे नाही, हा तर चांगदेव राऊळांचा, म्हणजे श्री चक्रधर स्वामींचा तो शिष्य आहे. आणि अशा पद्धतीनं लोक त्या म्हणायचे आणि लोक त्या पद्धतीने म्हटल्यानंतर जेव्हा स्वामी आले असं कळल्यानंतर दायंबा खाली उतरायचे आणि खाली उतरून स्वामींजवळ जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचे आणि दर्शन घेतल्यानंतर मग त्यांची स्थिती म्हणजे त्यांना एक स्थिती त्या ठिकाणी व्हायची आणि ती स्थिती त्यांची भंग व्हायची. अशा पद्धतीनं अमोघ लीळा स्वामींच्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच एकदा होतं असं की प्रतिस्थानी भोगनारायणी म्हणजे पैठण या ठिकाणी भोगनारायणाच्या मंदिरामध्ये आमचे स्वामी बसलेले आहेत आणि आमचे स्वामी त्या ठिकाणी बसलेले असताना बाईसा विचारते की जी जी स्वामी जगन्नाथा, म्हणजे बाईसा ही स्वामींच्या अंगलक सेवेतील की जी पूर्वी म्हणजे स्वामी तिला भेटायला गेल्यानंतर स्वामींना अक्षरशः पायपुसण्यावरती बसायला देऊन दुधी करंट्यामध्ये म्हणजे पाणीभात देणारी बाईसा, परंतु आज या ठिकाणी स्वामींची अंगलक सेवा करणारी एक दासी म्हणजे एक थोर विभूती झालेली आपल्याला पाहायला मिळते. साक्षात जगनियंता परमेश्वराचं दास्य तिला प्राप्त झालेलं आहे. मग त्यावेळेस भाष्यकार असं भाष्य करतात की आमचे स्वामी सांगतात की ये पूर्वी साधा संतांची सेवा केली म्हणून घरा जाऊनी सबंधू दिदला. म्हणजे बाईसांना त्या ठिकाणी प्रेम कळकीचं जे प्रेमशक्तीचा संचार जो स्वामींनी त्या ठिकाणी तिला दिला, प्रेमशक्ती जी दिली ती कशामुळे, तर पूर्वी साधू संतांच्या म्हणजे जे काही साधू संत असतील यांच्या ठिकाणी त्यांना योग्य ठिकाणी भजन पूजन घडलं म्हणून तिला त्या ठिकाणी आमच्या स्वामींनी घरात जाऊन संबंध दिला. अशी बाईसा त्यासोबत म्हादाईसा आपल्या लीळा चरित्राच्या पानापानामध्ये पाहायला मिळते. मग अशा पद्धतीनं स्वामींच्या जवळ असणारी बाईसा स्वामींचं म्हणजे पैठण या ठिकाणी आमचे स्वामी आहेत, भोगनारायणाच्या मंदिरामध्ये बसलेत आणि त्या ठिकाणी भोगनारायणाच्या मंदिरामध्ये बसलेल्या स्वामींना उद्देशून बाईसा म्हणते की जे जे स्वामी जगन्नाथा हे सगळेजण जे येतात, हे जे वेदवक्ते आहेत, वेदवक्ते म्हणजे ब्राह्मण लोक असतील किंवा कुणी वेदवक्ते म्हणजे वेद अध्ययन करणारे जे बोलणारे असतील, ते सगळेच लोक त्या ठिकाणी श्रीकृष्ण चक्रवर्तींना मानतात. म्हणजे साक्षात परब्रह्म परमेश्वर होता श्रीकृष्ण महाराजांना ते त्या ठिकाणी मानतात. मग श्रीकृष्ण महाराजांना जर ते मानत असतील, मानतात, त्या ठिकाणी त्यांचं पूजन करतात, तर त्यांना कोणती गती होईल, म्हणजे त्यांना काय प्राप्त होईल किंवा त्यांना कोणतं गोमटं प्राप्त होणार आहे. आणि असं म्हटल्यानंतर आमचे स्वामी त्या ठिकाणी सांगतात की हो बाई, त्यांना सुद्धा काहीतरी गोमटं प्राप्तच होणार आहे. मग ते गोमटं प्राप्त होणार आहे तेव्हा मग स्वामी त्यांना म्हणतात की कुणाचे म्हणजे कुणाचा अवांतर मृत्यू आला असेल तर तो त्या ठिकाणी म्हणजे कुणाचा अवांतर मृत्यू त्या ठिकाणी चुकणार आहे. त्यासोबतच म्हणजे देहाच्या शेवटी त्यांनी जे फळ अर्जिलेलं आहे, म्हणजे त्यांनी जी इच्छा केली असेल ज्या फळाची, ते देहाच्या शेवटी जे फळ अर्जिलेलं आहे ते फळ त्यांना प्राप्त होईल. त्यासोबतच स्वामी त्या ठिकाणी स्वामींनी दिलेला संदेश तुमच्या आमच्यासाठी फार महत्वाचा आहे. स्वामी त्या ठिकाणी म्हणतात की बाई देव तो काही गुरुवाचा, म्हणजे देव काय गुरुवाचा आहे का? नाही बाई, देव जो आहे तो एटीच्या भक्ताचा आहे, म्हणजे इथल्या भक्ताचा तो देव आहे. आणि तसा ठाव म्हणजे तसं जर तुमच्या ठिकाणी असेल तरच तुम्हाला देव होऊ शकतो. आणि आमचे स्वामी त्या ठिकाणी सांगतात की अनुसरल्याचा देव म्हणजे काय, आमचे स्वामी या ठिकाणी सांगतात की जो देव जो आहे तो काही गुरुवाचा आहे का, देव म्हणजे दुसऱ्या कोणाचा आहे का, देव तो भक्ताचा, परंतु भक्तामध्ये सुद्धा जो अनुसरलेला आहे, खऱ्या अर्थानं देव अनुसरल्याचा या ठिकाणी सांगितलेला आहे. या ठिकाणी आता तुम्ही म्हणजे काही जण म्हणतील की ना फक्त दीक्षा घेतल्यानंतर देव प्राप्त होणार आहे का, किंवा दीक्षा घेतलेल्यांचाच देव आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला हे <clears throat> अभिवचन या ठिकाणी समोर म्हणजे स्वामींच्या श्रीमुखीचे शब्द या ठिकाणी आहेत की बाई अनुसरल्याचा देव.
म्हणजे अनुसरल्याचा देव म्हटल्यानंतर जर तुम्हाला जर परमेश्वर प्राप्तीची इच्छा असेल, संसारात राहून परमार्थ साधता येतो अशी काही म्हणणारी माणसं आहेत. आम्ही त्या ठिकाणी म्हणतो की संसारात राहून परमार्थ साधता येईल, परंतु जशा पद्धतीनं जो तोच व्हावा तोच भेटावा ही इच्छा मनामध्ये असेल तर आपल्याला तो परमेश्वर प्राप्त करायचा असेल तर आपल्याला अनुसरणाशिवाय पर्याय नाही. मग तेच अनुसरण कशा प्रकारे घेतलं पाहिजे? आमच्या स्वामींनी त्या ठिकाणी सांगितलेले की 56ची कालमर्यादा आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेली आहे. वयाच्या 56व्या वर्ष 56 वर्षाच्या आतमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दीक्षा घेता आली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जर आपण आधी म्हणजे दीक्षा घेतली, मग वयाची 56च का आमच्या स्वामींनी सांगितली? तर 56 पर्यंत माणूस चालतो, बोलतो, त्याला स्वतःच स्वयंदास्य म्हणजे स्वतःचं दास्य त्याला त्या ठिकाणी करता येतं आणि स्वतःच्या दास्यासोबतच त्याला मार्गाचंही दास्य त्याला करता येतं. म्हणून आमच्या स्वामींनी 56 वयाची वयोमर्यादा या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर देव आपल्याला व्हायचा असेल किंवा परमेश्वर आपल्याला आपल्या हृदयस्थित करून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या परमेश्वराच्या जवळ आपल्याला जावं लागेल. परमेश्वराच्या जवळ म्हणजे आता परमेश्वराच्या तर जवळ जाणं एवढं तर सोपं नाही आहे म्हणजे आताच्या घडीला, परंतु परमेश्वर खऱ्या अर्थाने जर आपल्याला प्राप्त करायचा असेल तर आपल्याला अनुसरणाशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी आपण पाहिलं आजच्या लीळेमध्ये की कशा प्रकारे वामनदेव त्या ठिकाणी म्हणतात की मी भूतसृष्टीला बोलवू शकतो, परंतु भूतसृष्टीला बोलवणारे वामनदेव जेव्हा एक एक भूतसृष्टी आमचे स्वामी बोलवायला सुरुवात करतात तेव्हा घाबरतात आणि स्वामींच्या पाठीमागे जाऊन लागतात. स्वामींच्या काळामध्ये नानाविध भक्त होते, अनेक भक्त आहेत. एकांक असेल, पूर्वार्ध असेल, उत्तरार्ध असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये नानाविध भक्त आपल्याला चरित्रामध्ये दडलेले पाहायला मिळतात. त्यासोबतच स्वामींच्या सोबत असणारा डांगरेश आपल्याला पाहायला मिळेल. मुलात मूल होणारा आमचा देव आपल्याला, देव श्री चक्रधर आपल्याला पाहू शकतो. किंवा खेळ खेळीजो तो ऐसा, म्हणजे एकदा काय होतं की एक लहानसा बालक पद्मनाभी देव या ठिकाणी कपडे धुण्यासाठी एकदा वेरूळ या ठिकाणी नदीवरती गेलेले आणि त्या ठिकाणी गेले असताना म्हणजे कपडे धुतलेले आहेत. कपडे धुतल्यानंतर ते कपडे वाळू घातलेले आहेत आणि वाळू सुकस तोपर्यंत काय करतात की दोन गुंफा तयार करतात आणि दोन गुंफा तयार केल्यानंतर एक आमच्या स्वामींची, एक आमच्या चांगदेव भट्ट नावाचे भक्त, चांगदेव भट्ट नावाचे जे आहे चांगदेव भट्ट पद्मनाभी हे म्हणजे त्यांच्यासोबत दुसरे एक पद्मनाभी नावाचे एक त्या ठिकाणी आलेले असतात आणि चांगदेव भट्ट असे दोघे जण त्या ठिकाणी असतात. आणि चांगदेव भट्ट त्या ठिकाणी खोपा करतात की एक श्री प्रभूचा एक स्वामींचा. मग अशा पद्धतीने बाईसा देवाला म्हणते की जी जी स्वामी जगन्नाथा बघा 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 ना, म्हणजे चांगदेव भट्टांना एवढा उशीर कशामुळे झालेला आहे. मग चांगदेव भट्टांना उशीर का झालेला आहे म्हणून साक्षात जगनियंता परमेश्वर अनावधानाने पद्मनाभी नाव निघून गेलं. चांगदेव भट्ट त्या ठिकाणी चांगदेव भट्टांना पाहण्यासाठी म्हणजे देव जातात आणि देव चांगदेव भट्टांना पाहण्यासाठी गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागे उभे राहतात. त्यांच्या लक्षातच राहत नाही ते खेळ खेळ खेळतायत, ही आमच्या स्वामींची गुंफा, ही आमच्या श्रीप्रभू बाबांची गुंफा. आणि स्वामींची सावली त्यांना त्या ठिकाणी दिसल्यानंतर पटकन पाठीमागे वळून पाहतात आणि घाबरतात. आणि घाबरल्याबरोबर स्वामी त्यांना जवळ घेतात आणि स्वामी त्यांना जवळ घेऊन काय म्हणतात की खेळ खेळीजे तो ऐसा, म्हणजे खेळ कशा प्रकारे खेळला पाहिजे, तो अशा पद्धतीने खेळ खेळता आला पाहिजे. याच्यातून एक सुंदर संदेश आपल्याला पाहायला मिळतो की म्हणजे तुम्हाला शयनाशनी म्हणजे जेवताना झोपताना तुम्हाला परमेश्वर आठवता आला पाहिजे, हे तर आमच्या स्वामींनी सांगितलेलंच आहे. परंतु खेळ खेळत असताना सुद्धा कशा प्रकारे खेळ खेळला पाहिजे हे आमच्या स्वामींनी या ठिकाणी सांगितलेले आहे. परंतु आजकालच्या जमान्यामध्ये आपण जर पाहिलं तर आजकालच्या जमान्यामध्ये होतं असं की लहान मुलाला खेळायला आपण मोबाईल देतो. मोबाईल दिल्यानंतर त्याच्या हातामध्ये तो मोबाईल असतो आणि मोबाईल दिल्यानंतर त्या मोबाईलमध्ये तो मुलगा काय पाहत असतो? कार्टून. मग कार्टून पाहतो, मध्ये मोठं झाल्यानंतर काय होणार आहे? कार्टूनच होणार आहे ना. म्हणजे लहान मुलाला लहानपणी जर तुम्ही कार्टून दाखवलं तर मोठ्यापणी ते कार्टून झाल्यानंतर त्याला दोष देण्याचा उपयोग नाही, दोषी आपणच आहोत. मोबाईलचा उपयोग सुद्धा त्या लहान मुलाला देताना आपल्याला करता आला पाहिजे की कशा पद्धतीने त्याच्यामध्ये भगवद्गीतेचे श्लोक आपल्याला त्या मुलाला दाखवता येतील, ॲनिमेशन रूपामध्ये श्रीकृष्ण महाराजांचे चरित्र आपल्याला पाहायला मिळतील. एव्हाना आता आता आमच्या स्वामींचे सुद्धा ॲनिमेशनच्या रूपामध्ये अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना माझा देव श्री चक्रधर आजच्या पिढीला जर आपल्याला दाखवायचा असेल तर खऱ्या अर्थानं त्यांना चांगदेव भट्टांसारखं जवळ घेऊन त्यांना प्रेमाने समजून व्यवस्थित त्यांना त्या गोष्टी सांगाव्या लागतील, तरच आपण आपल्या पंथाचा प्रचार आणि प्रसार खऱ्या अर्थानं करू शकतो. आणि अशा पद्धतीनं या वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माझे स्वामी जे माझा देव कसा आहे हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आणि रोज कमीत कमी एक 15 ते 20 मिनिटं, जास्तीत 20-25 मिनिटं हे सत्र या ठिकाणी आम्ही चालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. या माध्यमातून माझा देव श्री चक्रधर तुमच्या हृदयस्थित असणारा किंवा हृदयस्थित नसणारा परमेश्वर जागा करण्याचं कार्य या परमप्रीती ज्ञानपीठाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तसेच या Positive Mahanubhav चॅनलच्या माध्यमातून आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय आचार्य प्रवर महंत श्री जालना निवासी बाबाजी यांचंही सुंदर असं प्रवचन या पॉझिटिव्ह यूट्यूब महानुभाव चॅनलच्या माध्यमातून संगीतमय प्रवचन चालू आहे. त्याही प्रवचनाचा आपण लाभ घ्या. त्यासोबतच हे माझे स्वामी हे सत्र सुद्धा या ठिकाणी चालू आहे, याही सत्राचा तुम्ही लाभ घ्या आणि हे प्रवचन स्वतःसोबतच दुसऱ्यांनाही आनंद देण्यासाठी हे प्रवचन दुसऱ्यांपर्यंतही पाठवण्याचा प्रयत्न करा. एवढे बोलून मी माझ्या विचारांना विराम देतो. जय चक्रधर, जय महानुभाव.
धन्यवाद.